फलटण येथे पूर्वपरंपरानुसार रविवारचा आठवडा बाजार हा रविवार पेठ, गजानन चौक, नारळीबाग, महात्मा फुले चौक, उमाजी नाईक चौक येथे भरत होता. कोरोनाच्या काळात हा बाजार मालजोई परिसरात गेल्यानंतर याचा व्यवसायावर दुष्परिणाम दिसू लागला. याबाबत आठवडा बाजार हा पूर्ववत असणाऱ्या रविवार पेठ याचा परिसरात नगरपालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात यावा, याबाबत नगर परिषद आणि फलटण शहर पोलीस स्टेशन तसेच प्रांत अधिकारी फलटण यांना व्यापाऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
रविवार पेठमधली सर्व व्यापारी मित्र संघटना आहे, फळ फ्रूट भाजीपाले व्यापारी संघटना, किराणा व्यापारी संघटना, फळ फ्रूट विक्रेते संघटना, तसेच बाकीचे इतर व्यापारी संघटना आहेत. सर्वजण आहे. रविवार बाजार कोरोना काळात वरती माळजाई मंदिरात हलवण्यात आला होता. ते काही कारणास आता बऱ्याच वेळा आम्ही अर्ज देऊन सुद्धा, कंप्लेंट देऊन सुद्धा काही लक्ष न दे नगरपालिकेने दुर्लक्ष केलं होतं. मधल्या काळात फार अडीअडचणी सामोरे जावं लागलं होतं सर्व व्यापारी मित्रांना. तर त्या संदर्भात अर्ज देत आहे, साहेबांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. रविवारचा बाजार हा पूर्वीप्रमाणे ऐतिहासिक बाजार आहे, हा ह्याच ठिकाणी परत आणावा ही नम्र विनंती करतोय.
मी माझाही व्यापारी आणि शेतकरी इथं शिवसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे हजर झालेलो आहोत. गुरुवारी आम्हाला त्यांनी बोलवलं होतं निर्णय देण्यासाठी आणि आज आम्ही सगळे उपस्थित असताना शिवसाहेब इथं नाही आहेत, काय उपस्थित नाही आहेत, त्यामुळे आज काही निर्णय होऊ शकत नाही. तर आज संध्याकाळपर्यंत त्यांनी आम्हाला निर्णय कळवावा, अन्यथा आम्ही नेहमीप्रमाणे माळजाईच्या ठिकाणी रविवारी बाजारला बसणार आहोत. त्यावेळेस त्यांनी कोणतीही पोलिसाचा बळाचा वापर करू नये किंवा इतर शक्तींचा वापर करून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू नये, ही आमची विनंती आहे.
माळजाई परिसर हा बाजारपेठेचा भाग नाही आहे, तो वरिष्ठ लोकांचा, सिनियर लोकांचा फिरण्याचा तो भाग आहे. तरी बाजार पूर्वी ठिकाणीच, जुन्या ठिकाणीच बसवावा ही आपणास नम्र विनंती.
नमस्कार, मी रविवार पेठेतून श्रावणी कलेक्शनमधून बोलते आहे, त्याचे ओनर आहे. आणि आठवडी बाजार तिकडे रिंग रोड वगैरे त्या साईडला गेल्यामुळे आणि इतरही गोष्टी, सगळा बाजारपेठच ॲक्च्युली रिंग रोडला डेव्हलप झाली आहे. निदान हा पारंपरिकरित्या इतके वर्षाचा जो परंपरा चालत आलेली आहे बाजाराची रविवार पेठेतली, तर ती तिथेच राहावी. म्हणजे आमच्या सर्व लोकांचं त्याच्यावरती पोट आहे. ॲक्च्युली आमच्यावर तो अन्याय झाला आहे. कोरोना काळात ठीक होतं की माणूस बाहेर नेणं वगैरे ठीक आहे, समजून घेऊ शकत होतो, पण आता इथून पुढं बाजार हा पहिल्या ठिकाणीच असावा ही आपल्या नम्र विनंती.
आम्ही सगळ्यांचे सगळ्यावर आमचे पोट आहेत. आठवड्याच्या आम्हाला रविवारी 500 रुपये सुद्धा येत नाही, तर मग आम्ही कसं करायचं? सगळ्यांनी एकले राहिलं तर सगळ्यांना धंदा होऊ शकतो, सगळ्यांचे पोटं भरू शकतात. सगळ्या व्यापाऱ्यांचे यांची सगळ्यांची अशीच इच्छा आहे. पहिला बसतो तसंच ह्या बारीला बी बसला तर सगळ्यांचे पोटं भरतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.